कॅल्शियम, आयर्नचा उत्तम पुरवठा करणारी, ताकद वाढवणारी, पचन सुधारण्यासाठी मदत करणारी अशी बाजरी सध्या बरेच जण गव्हाच्या पोळीला पर्याय म्हणून निवडतात. बाजरीची भाकरी हा सध्या एक हेल्दी डाएटचा एक भाग समजला जातो, पण बाजरी उष्ण गुणांची म्हणजे अंगात उष्णता निर्माण करणारी असल्यानं बाजरी फक्त हिवाळ्यातच खाणं किंवा पावसाळ्यातच खाणं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं. हिवाळ्यात संक्रांतीच्या वेळी आणि संक्रांतीच्या आसपासच्या कालावधीमध्ये सुद्धा बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि वांग्याची भाजी आवर्जून खाल्ली जाते. बाजरी, तीळ, वांगी हे तिन्ही उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत, ते उन्हाळ्यात आपल्याला टाळायला हवेत. बाजरीची उन्हाळ्यात एक उत्तम रिप्लेसमेंट म्हणजे नाचणी. नाचणी थंड गुणाची आणि पित्ताचा त्रास कमी करणारी आहे. दात आणि हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियम, लोह यांचा भरपूर पुरवठा करणारी, केस गळती थांबवण्यासाठी उपयोगी ठरणारी नाचणी उन्हाळ्यात अतिशय उपयोगी धान्य आहे. स्थूलता कमी करणारी, मेद कमी करणारी असल्यानं स्थूल आणि डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी नाचणी अवश्य खावी. उन्हाळ्यात पारंपरिक पद्धतीने बनवलेली जिरेपूड आणि ताक घालून तयार केलेली आंबील अवश्य घ्यावी. नाचणीचं पचन खरं तर सावकाश होत असल्यानं बराच काळ पोट भरलं असल्याची संवेदना राहते आणि सारखी सारखी भूक भूक होत नाही. नाचणीची भाकरी, नाचणीच्या पिठाचे लाडू, नाचणीच्या पिठाच्या आंबोळ्या हे सुद्धा उन्हाळ्यात पोटभरीचे आणि पौष्टिक पर्याय आहेत.